Hello guys, welcome back to my channel. तर आज कसं आहे ना, आता उद्यापासून लागणार श्रावण सोमवार, म्हणजे उद्यापासून लागणार आहे श्रावण महिना बरं का. तर आता मी चाललो मम्मीकडं. मम्मी, मामा आणि मामी ते गेले भो तिकडं गेलं कशाला बेल तोडायला. म्हणजे आमच्या घराजवळच आमचं शेत आहे, नाही आमच्या शेतात आमचं घर आहे. आणि मग आम्ही चाललो बुवा तिथं. आता त्या शेतात ते आमचं, म्हणजे आमचं नाही, देवाचं झाड आहे ते. देवाचं झाड आहे ते कशाचं आहे काय माहिती यार. नाही नाही, आठवू द्या थांबा.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
हां, बेलाचं झाड आहे. तर मग आम्ही म्हणजे ते गेले, आता मी चाललो. तर चला आता मी तिथं जातो, मग दाखवतो तुम्हाला काय उरायलं काय नाही तर बरं का. म्हणजे मी गेलो आणि आमचे मामा येऊ राहिले मागून. कुठे गेले रे बा मामा? हरपले. या भाई, मामा दिसले का? या भाई. तर चला बा, आता उद्यापासून लागणार आहे मस्त श्रावण सोमवार, म्हणजे आमचं सगळंच बंद. आज काय करायचं करून घ्या.
आज का?
उद्यापासून काही पाप करायला चालणार नाही, नाही तर महादेव आपल्याला पाप देईन, आहे की नाही? आणि
पाप काय कर नाही भाऊ उद्यापासून.
उद्यापासून काही करायचं नाही, आज ज्याला जे करायचं ते करून घ्यायचं. नंतर उद्यापासून कसं आहे ना, महादेव आपल्याला पाप देईन मग. त्याच्यामुळं आज काय करायचं ते करून घ्या. कटिंग वाढली मस्त, आज काही कटिंग करायची नाही, मग एक महिना केस वाढवायला मोकळे,
अभी मजा आएगा ना भिड़ो।
आहे की नाही मम्मी? मम्मी हाव का नाही?
तू कटिंग करून ये म्हटलं मी.
कटिंग गिटिंग आज करत नाही, आता कटिंग होईन एका महिन्यानं.
बाप्पा भावी लगे.
हां वा, थोडा झालं तुमचं काम.
चांगला तोड, तीन तीन याचा आणि बिना ते हा.
तीन तीन पानाचा सोडा. हा, ते
आले आले सुरुवात झाली मामावर फायलिंग.
ते अरे झालं बाबा.
आता परत माहिती पाहिजे.
ओमची मम्मी, ओमची मम्मी अच्छा मोबाईल.
वार.
हँडसम दिसतोय. जाऊ मग खाली नसते टाकत बेल.
तेल टाकू खाली आता या. मग थैली द्या ना.
थैली देव मम्मी ते
तुम्ही एकच पान पान तोड राहिले का? टाका मग एका थैलीत दोन थैली. हा.
तिथं वरद्यान त्या जवळ एक थैली.
वर देते ना.
चालत पळत खाल्लं का नाही घालणं बिचाऱ्यानं तसंच त्या.
बरं, अजून काही आला का रे? गेला नाही तू? ऐ
काय म्हणे रे? इकडे बघ, ती काय म्हणे? अरे बाई, काय म्हणे मी ते म्हणाय तुला.
वर पाय ना. <laughs>
हा, ती दाजी.
काय झालं रे? काय म्हणतोय पप्पा? येऊ नको म्हणे का? काऊन म्हणतोय पप्पा येऊ नको? त्याला भाकरच नाही द्यायची आज, जाऊ दे. तुला बोलले ना ते तसं.
बोलली तर मग.
त्याचं बरोबर आहे ना रे बापा.
ते
भाऊ तिकडं असलं त्यांची रात तुम्हाला काय
मग चेते का तुलापेक्षा कमी काय?
असल्यापेक्षा कमी आहे का? पळलं सुधारणार नाही चंडी धरून.
चड्डी तर चड्डी काय धरायची, आपण आपलं पळायचं बुवा.
चड्डी सोडून पळताय ना.
चड्डी सोड, चपला हातात घ्यायच्या आणि चिंग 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 पळायचं बुवा. का हो? तू लीलाजी काय म्हणते करायचे त्या काय दांगडू करते तिकडून सांग ना मला याच्यात बोल ना. आपलं चुलत भाऊ सांग याच्यात, चुलत भाऊ सांग ना याच्यात, चुलत भाऊ गेल नाही रे भाऊ एका पोराले. अरे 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 काय करणार रे भाऊ,
माझ्या वावरात मस्त बेट आहे.
काय करणार भाऊ एका पोराचं.
इकडे बेसणार आहे काय मग? बाबा पाय द्यायचा रडत नाही ते.
रो एक बार रो. तेको रोना नहीं आता क्या?
नाही आता.
क्या बुलाओ पुलिस को? <laughs> बोल जल्दी, तेको रोना नहीं आता क्या?
तू तो रो रहा भी नहीं.
नहीं तो मेरा रोना नहीं आता जल्दी.
क्यों?
हाँ बता नहीं.
हुशार माणसं रडत
मेरे को रोना नहीं आता ना.
तुम्ही उगाच नका म्हणू त्याला रडतो रडतो, रडत नाही तो.
आता की तेरे को रोना? <laughs> पुरुक पुरुक करून राहिला का असं? रडत नाही म्हणे, रडत नाही म्हणे.
आम्हाला.
सर्दी मला पण गोळी आण नाही बरं आनंद.
बाप्पा आपल्याला नाही पटत बॉय यास, आपण डायरेक्ट उडी मारतो. अरे बापरे, मग शर्ट नका ओढू गड्या बो, आधीच माझे कपडे नाही आणले मग इकडं टाकते पण ते कपडे खराब करून. चाल रे.
दम बिर्याणी.
इथं आपण कशासाठी आलो आणि तू काय म्हणून राहिला समजतं तुला काही?
तुला तुला समजतं हे पाय.
हा तू काय रिकामा झाड तोडू राहिला का? हा तो आपण कशासाठी आलो आणि तू काय करू राहिला? हे काही असं या गोष्टी लॉजिक आहे का?
पाला घे.
बकऱ्याला पाला घ्या. होय घे, बकऱ्याला पालाच आहे, पटकन घे, टाकते झाड तोडून मंद पाडते खाली.
अरे
चांगले वाणे राहिले पाहिजे, चांगला काम पटा घेतला पाहिजे तो आहे ना का मामा? अरे बापरे,
टाकीन रे तुमच्या याला चालू तुम्ही
काय करून टाकशील
जमून टाकीन दादा मी.
म्हणजे?
खाली वाडी.
आम्हाला का कोण बो?
तुझ्या कुरडीत तुमचं मुडून मुडून टाकीन. पाय इकडं मुंडकं पलीकडं.
आम्ही काय घोडं मारलं तो? आम्ही काय घोडं मारलं तो?
समजलं का?
पण तुझ्या पप्पाने तुला आज नेलं नाही, तू कसं वाटत सांग बरं.
The next day.
तर आता आज कसं आहे माहिती का आता की आज आहे म्हणजे पहिला सोमवार आहे श्रावण महिन्यातला. तर आता इकडून म्हणजे आमचं कसं, आमच्या मामाचं घर कसं इकडे रोडवर आहे, म्हणजे रोडटच घर आहे हा, म्हणजे त्याचं शेत रोडटच आहे. तर त्याच्यानंतर इथून हा जो रोड आहे का जाणारा, तर तिथून म्हणजे कावड यात्रा वगैरे अशी इथून जाते. तर आज सकाळी एक गेल्या, अजून आता एक येते.
तो चलो, मैं तुम्हारे को बताता हूँ फिर वो. ओके, अंडरस्टैंड हो गए होंगे आप. तो चलो, अभी मेरे को जाना है मामा को प्रोटीन लाने, यानी कि मामा की गाय छाप. तो मैं अभी यहाँ पे रुका हूँ क्योंकि वो कावड़ यात्रा आने वाली है करके मैं यहाँ पे रुका हूँ अभी. और ये हमारे मामा आ रहे हैं, अब हम दोनों मिलके जाएंगे हमारे कोठे पे. फिर कोठे के बाद में हम जाएंगे लाने को, फिर वहाँ से वो आपको कावड़ यात्रा दिखेगी. हाँ, किधर जा रहे अपन आप? मामा, मामा काही बोलत नाही बुवा. बोला बरं मामा, कुठं चाललो आपण आता?
कोठ्यावर.
कोठ्यावर.
म्हशीकडं.
म्हशीकडं. म्हशी दांगडो करते म्हणून.
म्हशी.
काय ते कार बाजूला लावणं लावता बी येत नाही का? तो आता आम्ही चाललो आता तिथं सोमनाथ, म्हणजे सोमनाथ बाबाला. तर ते इथून म्हणजे इथून 5-6 किलोमीटर आहे. मामा आहे, मी आहे. आणि त्याच्यानंतर आता आम्ही तिथं जाऊ, मस्त दर्शन वगैरे घेऊ, मग येऊ ऑफिस. तर आम्ही चाललो आता. तर मी चप्पल काही घेतली नाही भाऊ, काहून की माझी चप्पल प्रत्येक मंदिरात गेलं की माझी चप्पल हरपते म्हणजे हरपते. त्याच्यामुळे मी कशी चप्पल गिप्पल घेतली नाही बरं का. काहून की आता लोक माझा रेकॉर्ड आहे चप्पल हरपायचा. चला बरं ड्रायव्हर मामा. त्याच्यामुळं कसं चप्पल जर घेतली असती तर आणि चप्पल जर ती हरपली असती तर मग मम्मीने मला हरपवलं असतं. त्याच्यामुळं मैं अभी रिस्क नहीं ले सकता. ठीक है, तो समझो तुम. अब मिलते हैं अपन मंदिर में. ओके, तो बाय. येऊ द्या आम्हाला.
आपल्या काय गाडीची नाही का लायनर आहे ना, ते जायले.
काय नाही सांगू तुम्हाला, गाडी चालवता येत नाही ते सांगा.
नको सांगू मग तुम्ही पाहिजे आता मी आता
हा नको. किती एवढं लांब पायी पायी आला का लागला आता? हो, पाण्याचा आवाज येऊ राहिला तुला.
लागतो गाडीचा.
हा.
इतक्या याच्यातले मोठं लांब जातो, पेट्रोल बचाव करायचं मोहीम.
<coughs> बापरे देवा. झालं आमचं दर्शन आता. मामा, या मंदिराबद्दल काही माहिती सांगा बरं आता.
इंग्रजाच्या काळापासून आहे ते.
की मंदिर कधी बसून आहे?
इंग्रजाच्या काळापासून. जोरात बोला ना जर.
नाही.
नाही का? सांगा ना, माहिती सांगा ना.
कुठली घेतली तुझी?
माहिती नाही.
हे मंदिर कधी बनलं, काय बनलं?
पहिले मंदिर दगडाचं होतं.
हा हा, सांगा ना तुम्ही.
नंतर म्हणजे लोकांना बांधलं.
नाही ते शेती.
लोकच बांधत असते मंदिर.
मग वाटलं.
तुम्ही सांगा ना, तुम्ही बोला तुम्ही.
मला मग फोटो काढणार.
तुमचा फोटो काढू का? फोटो काढताय तो तुम्ही फक्त सांगा की असं कधीपासून मंदिर आहे हे असं तसं.
लय जुनं आहे ते.
लय जुनं आहे का? झाली का माहिती चांगलं?
जेव्हा याची हे झाली का म्हणतात ते, निसर्गाची उत्पत्ती तेव्हापासून.
उदबत्ती.
उद्बत्ती नाही.
मग?
उगम.
तर दर्शन झालंय आता आमचं. आता आम्ही जाणार घरी, काहून की आम्हाला म्हणजे घरी कोणीच नाही म्हणून आम्हीच आहे. त्याच्यामुळे सध्या आता आम्ही जातो लवकर घरी, काहून की आता पावसाचं वातावरण म्हणल्यावर आमचे वल्ले कपडे बी होतील मग, त्याच्यामुळे आम्ही आता जातो थोड्या वेळात घरी. तर मामाचे तसे मित्र वगैरे भेटले म्हणून मामा तिकडे थांबले. मग त्याच्यापेक्षा म्हणलं मी क्लिप काढून घेतो. तर ही केबडी पा कशी हसते माझ्याकडे पाहून, तिला फक्त हसताच येतं म्हणा. बरं चला चला, आम्ही जातो आता. चला कंटिन्यू करू भाई, कंटिन्यू करू. सो ब्लॉग मी इथे एंड करतो आता. जर ब्लॉग आवडला असेल तुम्हाला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ओके, चलो तो बाय, सी यू.